नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar पाणी शोधक आणि चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आलेलो आहो श्यामसुंदर भाऊ पाठे यांच्या शेतामध्ये juni vihir होती. बरं, किती दिवस झाले हिला केलेली होती?
2017मध्ये.
2017मध्ये केलेली विहीर आहे आणि 35 फूट केली होती आणि <clears throat> त्या विहिरीला त्यांना खोलीकरण करायचं होतं. त्या दृष्टिकोनातून यावेळेस आता रिकामपण सुद्धा होतं आणि आमच्या इकडे पाणी फार कमी झाल्यामुळे तेवढी काही बारिश झाली नाही या भागामध्ये, त्याच्यामुळे एवढं काही पर्क्युलेशन झालेलं नाही, वरचे झरे भरलेले नाही आहे, त्याच्यामुळे चेक करणं व्यवस्थित झालं. तर चेक केल्यानंतर 10 झरे या विहिरीला आहे, जवळजवळ 45 फूट ते 65 फूटच्या दरम्यान ते खुलणार. तर थोडक्यामध्ये juni vihir तिचं खोलीकरण करण्याच्या आधी चेक करणं, ते बी लोखंडी रॉडर कोण्या पद्धतीने केलं जाते ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी थोडक्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सुरुवातीला विहिरीचा पॉईंट आहे, तर ते आहे किंवा नाही आहे, या ठिकाणी पाणी साठा आहे किंवा नाही आहे, तर ते चेक करण्याकरता सर्वप्रथम अशा तारा पकडायच्या आहे. त्यानंतर तारा पाणीचा साठा भरपूर असल्यामुळे त्या भागाकडे, त्या पॉईंटकडे इंडिकेट होतात, म्हणजे झुकतात. असं 2-4 विहिरीच्या भोवताल पूर्ण चेक करायचं. 2-4 ठिकाणी जो पॉईंट आहे त्या सेंटर पॉईंटच्या पॉईंटकडे तारा झुकतात. चारही दिशांनी चेक केल्यानंतर म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी पाणी भरपूर आहे. तर हे चेक केल्यानंतर मला खात्री पटली की हा विहिरीचा पॉईंट आहे. तर त्यानंतर त्याला <clears throat> झरे किती आहे, पाझर किती आहे ते मी पाहण्याचा प्रयत्न केला. तर ही आहे उत्तर दक्षिण दिशा, हे जवळ ऐकून येणार, <laughs> माईक नाही ना आपल्याकडे. ही आहे उत्तर दक्षिण दिशेनं गेल्यानंतर पूर्व पश्चिम एक झरा मिळाला आणि तो लोडेड आहे, चालू आहे. त्यानंतर राऊंड शेपमध्ये फिरलो, हे बघा दुसरा झरा, समोरून समोर दुसरा झरा सापडला, तो सुद्धा भरलेला होता. तिसरा झरा सुद्धा भरलेला आहे. चौथा झरा सुद्धा आहे आणि ह्या पाचवा झरा, हा सहावा झरा, हा सातवा झरा, हा आठवा झरा, हा नववा झरा आणि हा एक दहावा झरा. अशा प्रकारे या पॉइंटला 10 झरे एकत्र आलेले आहे. तर यावर्षी तर नाही होणार, बारिशचा टाईम आहे, त्याच्यामुळे पुढच्या वर्षी याचं खोलीकरण होणार आहे. आणि आपण जो अंदाज दिला जुन्या विहिरीचा खोलीकरणाचा अंदाज दिलेला आहे, तर त्या अंदाजानुसार पाणी लागेल. आज जुलै महिना चालू आहे, 13 जुलै आजची, तरी पण या विहिरीला जे झरे आहेत ते अजूनही चालू आहेत, जिवंत झरे आहेत. तर त्यावेळेस काही कारणास्तव त्यांची ती विहीर राहून गेली. तर जर त्यांनी खोलीकरण केलं, किती क्षेत्रफळ आहे आपलं?
हे दोन
2 एकर शेत आहे.
यालाच लागून.
2 एकर काय 4 एकर 5 एकर शेत पण हे ओलू शकते एवढं पाणी या ठिकाणी आजच्या घडीला 4 ते 5 इंच पाणी या विहिरीला आहे. तर ते मे महिना जून महिन्यामध्ये तर काही आटणारच नाही. आता जुलै चालू आहे, जुलैच्या महिन्यात सुद्धा ते एवढं पाणी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची जर तुम्हाला विहीर तुमची असेल, तिचं खोलीकरण तुम्हाला करायचं असेल तर अशा पद्धतीच्या तारा किंवा आजूबाजूनं जवळपास जर कोणी असेल पाणी शोधक चांगले, त्यांच्याकडूनच तुम्ही चेक करून घ्या. अन्यथा जर चेक केली नाही चांगल्या चेकरच्या माध्यमातून, चांगल्या पाणी शोधकाकडून जर चेक केलं नाही तुम्ही, तर तुमचा जो पैसा लागणारा असतो, अशा बऱ्याच विहिरी फेल्युअर गेलेल्या आहे. जुन्या विहिरी पण पाषाणच पळत नेलेल्या आहे लोकांनी, पण पाणी लागलेलं नाही. परंतु आपला जो प्रयोग आहे हा एकदम परफेक्ट प्रयोग आहे. त्याच्यामुळे जे काही आपण अंदाज देतो, आजपर्यंत जे काही दिलेले आहेत तर ते जवळजवळ खरे ठरलेले आहेत. तर हाही अंदाज एकदम खरा ठरेल अशी मी अपेक्षा करतो. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.